आपणा सर्वांना माहीतच आहे की आजकाल पर्यावरणाचे अनेक प्रश्न आपल्या समोर येत आहेत. जलप्रदूषण असू देत, हवा प्रदूषण असू देत, घनकचऱ्याची समस्या असू दे किंवा वन्यजीवांच्या बाबतीत असणाऱ्या अनेक समस्या असू दे, पर्यावरणाचे प्रश्न दिवसेंदिवस वाढतच जात आहेत. आजकाल आपल्या आजूबाजूला कमी होणारी हिरवाई आणि त्यामुळं होणारे अनेक प्रश्न आपल्या समोर येत आहेत. स्थानिक स्वरूपातील पर्यावरणाचे प्रश्न, त्याचबरोबर जागतिक स्वरूपात येणारे पर्यावरणाचे अनेक प्रश्न आपल्या समोर येत आहेत. यामध्ये जागतिक तापमान वाढ असू देत किंवा वातावरणातील बदल असू देत किंवा ओझोनचा होणारा क्षय असू दे, असे अनेक गंभीर समस्या आपल्या समोर येताना दिसत आहेत. पर्यावरण शिक्षणातून पर्यावरण संवर्धन करण्याच्या हेतूने एकोणीसशे शहाऐंशी साली डॉक्टर जय सामंत यांनी पर्यावरणशास्त्र या विभागाची स्थापना शिवाजी विद्यापीठात केली. सुरुवातीला P H D in environmental science हा अभ्यासक्रम होता आणि त्यानंतर M S C in environmental science हा अभ्यासक्रम सुरू झाला. M S C in environmental science या विषयासाठी बी एस सी झालेले कोणतेही विद्यार्थी पात्र ठरू शकतात. या अभ्यासक्रमांबरोबरच काही डिप्लोमाचे कोर्सेस देखील विभागामध्ये उपलब्ध आहेत. यामध्ये P G diploma in environmental protection and management हा एक डिप्लोमाचा एक वर्षाचा अभ्यासक्रम उपलब्ध आहे. यासाठी कोणताही पदवीधर पात्र ठरू शकतो. त्याचबरोबर P G diploma in industrial safety health and environment म्हणजेच पी जी डिश हा एक अभ्यासक्रम एक वर्षाच्या कालावधीचा आपल्या विभागामध्ये सुरू आहे. त्याचबरोबर diploma in industrial safety health and environment हा देखील अभ्यासक्रम आपल्या विभागामध्ये सुरू आहे. कारखान्यांमध्ये आवश्यक असणारे सेफ्टी ऑफिसर्सची पात्रता उपलब्ध करण्याच्या दृष्टीनं हे दोन्ही अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना उपयोगी ठरतात. हे सर्व अभ्यासक्रम शिवाजी विद्यापीठात असल्यामुळे यातील काही अभ्यासक्रमांना शिष्यवृत्ती उपलब्ध आहे, तर इतर काही अभ्यासक्रमांची फी अत्यंत अल्प स्वरूपात आहे. विभागामध्ये विद्यार्थ्यांना तज्ज्ञ शिक्षकांकडून मार्गदर्शन मिळत असते. त्याचबरोबर काही बाहेरील पर्यावरणाचे तज्ज्ञ देखील विद्यार्थ्यांच्या मार्गदर्शनासाठी इथं येत असतात. विभागामध्ये अद्ययावत प्रयोगशाळा उपलब्ध आहेत. यामध्ये माती, हवा, पाणी, कारखान्यातील सांडपाणी किंवा घनकचऱ्याचे प्रदूषण यांचं मोजमाप करणारे तंत्रज्ञान उपलब्ध आहे. त्याचबरोबर संशोधनाच्या बाबतीत देखील विभाग अत्यंत चांगली कामगिरी करत आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचा हवा प्रदूषण मापनाचा कोल्हापूर शहरातील एक प्रकल्प आपल्या विभागामध्ये गेले कित्येक वर्ष सुरू आहे. संशोधनाच्या बाबतीत इतर काही गोष्टी सांगायच्या झाल्या तर विभागातील संशोधन हे वेगवेगळ्या स्वरूपामध्ये चाललेले आपल्याला दिसते. यामध्ये वातावरणातील बदलाचा शेतीतील मातीवर होणारा परिणाम, त्याचबरोबर वातावरणातील बदलाचा जीवसृष्टीवर होणारा परिणाम, त्याचबरोबर कार्बन सिक्वेस्ट्रेशन पोटेन्शियल किंवा अँटीमायक्रोबियल एजंट्सचा होणारा मानवी जीवनावर होणारा परिणाम यासारखे अनेक संशोधनाची कामे या आपल्या विभागात सुरू आहेत. M S C environmental science या विषयानंतर विद्यार्थ्यांना अनेक करिअरच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. यामध्ये मुख्यतः कारखाने आणि कन्सल्टन्सीज हे प्रामुख्याने सांगता येईल. कारखान्यांमध्ये सांगायचे झाले तर प्रत्येक कारखान्यामध्ये एक एन्व्हायरमेंटल ऑफिसरची गरज असते. कारखान्यामुळे होणारं पर्यावरणाचं प्रदूषण किंवा पर्यावरणावर होणारा परिणाम हा कसा कमी करता येईल याची जबाबदारी घेत असतो. त्याचबरोबर प्रदूषण नियंत्रण मंडळानं दिलेले जे काही नियम आहेत त्याचे काटेकोरपणे नियमन करणं ही कामे एन्व्हायरमेंटल ऑफिसर काम करत असतो. त्याचबरोबर कन्सल्टन्सीज एक महत्त्वाची करिअर संधी आहे विद्यार्थ्यांसाठी. यामध्ये कारखाना सुरू करण्यापासून म्हणजे कारखान्यांना पर्यावरणीय मंजुरी घेण्यापासून ते पर्यावरणीय प्रभाव मूल्यांकनापर्यंत, त्याचबरोबर वेगवेगळे कंप्लायन्स रिपोर्ट्स असतील, वेगवेगळे एन्व्हायरमेंटल ऑडिटचे रिपोर्ट्स असतील, असे विविध कामं जी आहेत ती या कन्सल्टन्सीज ज्या असतात त्या करून देतात. कारखाने आणि कन्सल्टन्सीज याचबरोबर आणखीन महत्त्वाची संधी जी आहे ती शिक्षण क्षेत्रामध्ये आहे. त्यामध्ये के जीपासून ते पी जीपर्यंत आपल्याला पर्यावरण शिक्षण हे कंपल्सरी झालेलं दिसत आहे. फक्त त्या त्या शिक्षणाच्या लागणाऱ्या पात्रतेनुसार नेटसेट असेल किंवा बी एड हे असणं या विद्यार्थ्यांकडं गरजेचं आहे. या संधीबरोबरच काही शासकीय संस्थांमध्ये देखील पर्यावरणाच्या विविध संधी उपलब्ध आहेत. यामध्ये विविध राज्यांमधील प्रदूषण नियंत्रण मंडळं असतील किंवा केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ असेल, यासारख्या ठिकाणी विविध जागा पर्यावरण शास्त्र विभागातील विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहेत. त्याचबरोबर अनेक नगरपालिकांमध्ये देखील सिटी कोऑर्डिनेटरसाठीच्या ज्या काही जागा आहेत त्यासाठी आपले विद्यार्थी पात्र ठरू शकतात. शासकीय संस्थांबरोबरच अशासकीय संस्थांमध्ये देखील अनेक संधी उपलब्ध आहेत. काही अशासकीय संस्था ज्या आहेत त्या वन्यजीवांचं संरक्षण करण्यापासून ते काही अशासकीय संस्था विविध प्रदूषणाच्या समस्या सोडवण्यापर्यंत किंवा सामाजिक कल्याणासाठी काम करणाऱ्या अशा वेगवेगळ्या स्वरूपात काम करत असतात आणि या ठिकाणी आपले विद्यार्थी काम करू शकतात. त्यामुळं अशा अनेक संधी या विद्यार्थ्यांना एम एस सी पर्यावरणशास्त्र विषयानंतर उपलब्ध होऊ शकतात. विभागामध्ये फक्त अभ्यासक्रम हा एकच भाग नसून विद्यार्थ्यांना सामाजिक बांधिलकी निर्माण होण्याच्या दृष्टीनं विभागाच्या बाहेर देखील अनेक उपक्रम आपण घेत असतो. यामध्ये विविध कार्यशाळा असतील किंवा विविध तज्ज्ञांची व्याख्यानं असतील, या सर्वांचा यामध्ये समावेश होतो. त्यामुळं विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीनं हा आपला विभाग वाटचाल करत आहे. पर्यावरणशास्त्र विभागातील अनेक माजी विद्यार्थी चांगल्या कन्सल्टन्सीज आणि कारखान्यांमध्ये कार्यरत आहेत. त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांनी स्वतःच्या कन्सल्टन्सीज सुरू केल्या आहेत, तर काही विद्यार्थ्यांनी आपले कारखाने सुरू केलेले आहेत. सध्या E S G environment social governance ही सध्याची महत्त्वाची गरज कारखान्यांसाठी आहे. त्यामध्ये देखील अनेक लोक कार्यरत आहेत. त्यामुळं या सर्वाचा अभ्यास करता पर्यावरणशास्त्र या विषयामध्ये अनेक संधी विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहेत. अशा प्रकारे विभागातील विविध अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेण्यास आपण इच्छुक असाल तर विद्यापीठाच्या ॲडमिशनच्या पोर्टलवरती याची माहिती उपलब्ध आहे. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी विभागाशी आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.